रामाचं नाव घेतल्याबरोबर जीवनातले सर्व पाप जळून नाहीसे होतात, अशी ही रामकथा आहे. भगवान महादेव निरंतर ज्या नामाचा जप करत असतात तो जप म्हणजे श्रीराम जप आहे. म्हणून आपल्याकडे नेहमी आपण एक म्हणतो, भजन करी महादेव रामपूजी सदाशिव. भगवान रामराया ज्यांचं पूजन करतात ते भगवान शिवजी आहेत आणि शिवजी ज्यांचं भजन करतात ते भगवान श्रीराम आहेत. असे हे भगवान श्रीराम आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आविष्कार करतायत. आत्मरूपानं ते नटलेले आहेत. सर्वाघटी राम देहादेही एक असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून तो राम सर्वांच्या अंतःकरणामध्ये किती गोड रूपानं आहे, किती म्हणून विलक्षण त्याचं वर्णन करावं. रामाच्या सत्तेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही, ही रामरायांची कृपा आहे. आणि म्हणून रामांचं औदार्य, रामांचं महत्व, रामाचे महात्म्य, रामनामाचा प्रताप विलक्षण मोठा आहे. आज विश्वातील सर्व जीवजंतू रामनामानं तरुण जाण्याचा प्रयत्न करतात. रामनामाचा महिमा अत्यंत मोठा आहे. तो किती मोठा आहे? तो रामापेक्षाही मोठा आहे. बरं का? नामाचा महिमा रामापेक्षा, प्रत्यक्ष श्रीरामापेक्षा सुद्धा श्रीरामांचं नाम ही श्रेष्ठ आहे. एकदा असं झालं, देव, दानव आणि मानव यांच्यामध्ये भांडण लागलं. का भांडण लागलं? देव म्हणायचे रामायण आमचं आहे. का? त्यामध्ये देवाची कथा आहे आणि राम राया हा देवांचा अवतार आहे म्हणून ते रामायण आमचं आहे. राक्षस म्हणायचे रामायण आमचं आहे. का? त्यामध्ये रावण हा आमच्या पक्षाचा आहे म्हणून ते रामायण आमचं आहे. मानव म्हणायची रामायण आमचं आहे. का? राम जरी देव असला तरी तो मानव रूपात येऊन लीला करायला लागलेला आहे म्हणून रामायण आमचं आहे. तिघही अगदी तटीला पेटले, तिघांचंही भांडण पेटलं. कोण भांडण सोडवलं बरं? हे म्हणायचं आमचं आहे, ते म्हणायचं आमचं आहे, ते म्हणायचे आमचे आहे. शेवटी हे देव, दानव आणि मानव, दानव म्हणजे राक्षस, तिघही मिळून चला म्हणले आता भगवान भोलेनाथांकडे जाऊ, तेच आपला सर्व कित्ता सोडवतील. आणि शिवजी रूपी वकिलांकडे हे सर्व भांडण घेऊन गेले.
आल्यानंतर तिघांनाही आपापला परामर्श मांडला. देव म्हणायचे रामायण आमचं आहे. वाल्मिकी महामुनींनी जे रामायण लिहिलंय ना ते शतकोटी रामायण आहे. शतकोटी म्हणजे 100 कोटी श्लोक त्यामध्ये आहेत त्या रामायणामध्ये, मूळ रामायणामध्ये. आणि एवढं मोठं रामायण म्हणले ते आमचं आहे. आणि मग भगवान शिवजी शांत अगदी मुद्रेनं बसलेले. म्हणले आता यांचं भांडण मिटवलंच पाहिजे. सोपं आहे म्हणले, यांच्यामध्ये वाटणी करून देऊ. वाटणीशिवाय पर्याय नाही ना. तिन्ही भावांची भांडणं का लागतात? वाटणी करण्यासाठी. वाटणी झाली की भांडण संपलं. आणि शिवजींनी ती वाटणी करायची ठरवली. मग 100 कोटी श्लोक आहेत, म्हणले 33 33 33 कोटी श्लोक वाटून घ्या. 33 कोटी श्लोक देवाला, 33 कोटी श्लोक दानवाला आणि 33 कोटी श्लोक मानवाला. 99 कोटी श्लोक संपले, 1 कोटी शिल्लक राहिले. आता म्हणजे याची वाटणी करा त्या श्लोकांची सुद्धा. मग पुन्हा वाटणी करायची ठरलं. 33 लक्ष देवाला, 33 लक्ष दानवाला आणि 33 लक्ष मानवाला. तरी 1 लाख शिल्लक राहिले. म्हणले आता 33,000 देवाला, 33,000 दानवाला आणि 33,000 मानवाला. तरी सुद्धा 1,000 श्लोक शिल्लक राहिले. म्हणले आता सोपं आहे, म्हणले याच्यामध्ये वाटणी करा. 333 देवाला, 333 दानवाला आणि 333 मानवाला. तरी सुद्धा एक श्लोक शिल्लक राहिला. राहिलाच की नाही? किती राहिले? एक श्लोक शिल्लक राहिला. म्हणले आता काय करायचं? म्हणले हा श्लोक सुद्धा वाटून घ्यायचा. तो श्लोक होता 32 अक्षरांचा, बरं का, अनुष्टुप छंदामधला. याची वाटणी तिघांमध्ये करायची. शिवजींनी सांगितलं 10 अक्षर देवाला, 10 अक्षर दानवाला, 10 अक्षर मानवाला. 30 अक्षर गेले, खाली किती राहिले सांगा आता?
दोन.
2 अक्षर शिल्लक राहिले. तरी तिघांमध्ये भांडण, देवामध्ये, दानवामध्ये, मानवामध्ये. ते म्हणले हे 2 अक्षर पण वाटून घ्या. महादेव बाबा म्हटले लाज वाटते का? म्हणले की लाज तुम्हाला, माझ्याकडे भांडण घेऊन आलात, तासापासून तुमचं भांडण मी मिटवतो. अरे मिटवल्याबद्दल वकिलाला थोडंफार काहीतरी पाहिजे ना. <laughs> एवढं सारं तुम्हाला दिलंय, आता ही उरलेली 2 अक्षर आहेत ना ती माझी आहेत. मग ती उरलेली 2 अक्षर म्हणजे कोणती अक्षर आहेत?
राम.
ती अक्षर आहेत, एक आहे रा आणि दुसरा आहे म. हे सारे श्लोक, सारं रामायण देवांना, दानवांना, मानवांना वाटून दिलं, पण 2 अक्षर भगवान शिवजींनी स्वतःकडे ठेवले. आणि तेव्हापासून त्या 2 नामाचं भजन करतायत शिवजी.